shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच प्रत्येकाने आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि स्नान करायचं. हे स्नान केल्यामुळे आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्या एवढं पुण्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व त्रास, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळून आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. वारकरी संप्रदायात चंद्रभागाला खूपच महत्त्व आहे. आधी स्नान चंद्रभागेचे, मग भगवंत कथा, त्यानंतर विठ्ठलाचे दर्शन. एक वेळेस विठ्ठलाचे दर्शन नाही झाले तरी चालेल, पण चंद्रभागेचे स्नान हे झालेच पाहिजे. एवढं महत्त्व आहे चंद्रभागा नदीचे. देवांनी तुकाराम महाराजांना विचारले, काय पाहिजे तुम्हाला? जे पाहिजे ते मागा. त्यावर तुकोबा म्हणाले, देवा मला काहीच नको, चंद्रभागेचे स्नान घडू दे. एवढे वारकरी संप्रदायात आणि चंद्रभागाचे जवळचे नाते आहे.
सर्व तीर्थांना पवित्र करणारे तीर्थ कोणते असेल तर ती चंद्रभागा. नुसती चंद्रभागा नदी पाहिली तरी भूतलावरील सर्व तीर्थांचे स्नान केल्याचे पुण्य मिळते. सर्व दोष घालवण्याची शक्ती चंद्रभागा दर्शनात आहे. त्यामुळे सर्वोत्कृष्ट क्षेत्र आणि तीर्थ म्हणजे चंद्रभागा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून चंद्रभागेमध्ये स्नान करा. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच चंद्रभागे नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नान करायचे. हे स्नान केल्यामुळे आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्या एवढं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये बसूनच आपल्याला हात जोडून भगवंताचे धन्यवाद मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला आजचा हा दिवस दाखवला आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवातही करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला जी सगळ्यात पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पावसाचं पाणी. हा उपाय आपण फक्त वर्षामधनं एकदाच करू शकतो, ते पण आषाढी एकादशीच्या दिवशी, कारण तेव्हा पावसाळा असतो. तर आपल्याला थोडंसं पावसाचं पाणी हे टाकायचं. हे पाणी टाकल्यामुळे आपल्याला नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं, कारण पावसाचं पाणी हे नद्यांमध्येच जात असतं. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पावसाचं पाणी नसेल काही कारणास्तव तर तुम्ही थोडंसं गंगाजल टाकलं तरीही चालणार आहे. पुढची वस्तू म्हणजे कच्चं दूध. आपल्याला अगदी थोडंसं कच्चं दूध जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. जर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाच्या समस्या असतील, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल तर आवर्जून तुम्हाला थोडंसं कच्चं दूध हे टाकायचं. कच्चं दूध टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि जर आपण हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक ते दोन तुळशीपत्रसुद्धा टाकायचे आहेत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आपण तुळस टाकून स्नान केली तर त्यामुळे जे आहे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आपल्याला एक मग पाणी जो आहे आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
पण तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची की एकादशी तिथीला केस हे धुतले जात नाही, म्हणून आपल्याला अजिबात केस धुवायचे नाही. त्याचबरोबर आपल्या अंगाला कोणत्याही प्रकारचा साबण किंवा शॅम्पूसुद्धा लावायचे नाही. हे दोन नियम तुम्हाला कटाक्षाने पाळायचे आहेत. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरिविष्णूंची पूजाही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याएवढं पुण्य प्राप्त होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.